हा ना हिरव्या मिरचीचा भोपळा आहे, सुक्का बिना पाण्याचा नुसता तेलातला डब्यासाठी बनवला आहे. कसा बनवला पाहायचा आहे, चला तर मग पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याची सुकी भाजी बिना पाण्याची हिरव्या मिरचीतली. तुम्ही हिरव्या मिरचीची लाल तिखटातली पण करू शकता, पण हिरव्या मिरचीतली छान लागते. तर मी 2-3 दिवसाखाली अर्ध्या भोपळ्याची भाजी केली होती, आता अर्धा राहिला होता, फ्रीजमध्ये ठेवला होता. तर हा भोपळा ना आता ह्याचं ना मी ह्याचं हे आता हे पुढचं काढून टाकणार आहे. आता हे 2-3 दिवस झालं तर ह्याला हे करून म्हणून ह्याचं मागचं पण देठ काढणार आहे आणि हे ना छल्लरनी असं हे सोलून घेणार आहे आणि ह्याच्या बारीक फोडी करून धुवून घेणार आहे. आणि माझा भोपळा ना कवळा आहे, त्याच्यामुळे त्याच्या बिया काही काढणार नाही. जर तुमचं निब्बार असेल तर तुम्ही त्याच्या बिया काढल्या तरी चालतील. आणि ह्या भोपळा ना आधी काही काही भोपळे असे कडवट लागतात, त्याच्यामुळे थोडासा तुकडा आधी खाऊन बघायचा. पण माझा भोपळा चांगला आहे. मी ह्याची 2-3 दिवसाखाली भाजी केलेली होती, पण त्या दिवशी शूट करणं झालं नाही, गडबड होती म्हणून आता आज म्हणलं शूट करावं. तर मी कढईत तेल गरम करायला ठेवले. आता हे कट करून धुवून घेते, स्वच्छ हे करून. इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, इथं मी हिंग घेतला आहे, मीठ, हळद आणि लसणाचे तुकडे करून घेतलेत, जिरी, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची ना लाईट नव्हती म्हणून मी उकळात कट केली, त्याच्यामुळे अशी ही ओबडधोबड झाली. कोथिंबीर आणि हे लसूण खोबरं. तर आपल्याला पाणी अजिबात लागणार नाही, फक्त आपल्याला भोपळा धुण्यापुरतं पाणी लागणार आहे. तर भोपळा कट करते आणि धुवून घेते. तर मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, आपलं तेल गरम झालं आहे. आता याच्यात आपण मोहरी टाकू, गॅस कमी करू. मोहरी तडतडली, जिरे टाकू, नंतर लसूण टाकू, नंतर खोबरं टाकू, चांगलं मिक्स करू. नंतर हिरवी मिरची टाकू, कढीपत्ता टाकू. कढीपत्ता मी उशिरा टाकला, तर आधी तेल टाकला ना, तेल सर्व गॅसवर असं उडून येतं म्हणून मिरचीबरोबर टाकला, म्हणजे जास्त उडत नाही पटकन. आता याच्यात आपण हिंग टाकू, नंतर हळद टाकू आणि आपण भोपळा कट करून धुवून नितळून घेतलेला आहे. आता चांगलं मिक्स झालं आहे ना आपलं. आता आपण याच्यात आपला हा भोपळा आहे ना तो टाकू. आणि भोपळा शिजायला ना भोपळ्यावर अवलंबून असतो वेळ. कवळा असेल तर एक 10 मिनिटात होतो, जरा निब्बर असेल तर 15 मिनिट लागतील तुम्हाला. पण पाणी टाकायचं नाही, असं बिना पाण्यातच शिजवायचं, चवीला छान लागतं. आता हे चांगलं मिक्स करते मी, गॅस फुल करते. याच्यात मीठ टाकते आणि कूट आणि कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत आपले भोपळा शिजल्यानंतर. का तर शेंगदाण्याचं कूट जर आधी टाकलं ना तर खाली चिटकतं, म्हणून नंतर टाकू आपण. आता गॅस कमी करते, मीठ चांगलं मिक्स झालं. आणि आता याच्यात झाकण टाकून ह्याला 10 मिनिट मी शिजवून घेते. मध्ये एकदा उघडून हलविते आणि ह्याच्या अंगचंच ह्याला पाणी चांगलं सुटतं, त्याच्यामुळे दुसरं पाणी टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. आता मी याच्यावर झाकण टाकते. गॅस बारीकच आहे. आता 10 मिनिटांनी दाखवते. तर आपली भाजी शिजली. एक 10 मिनटं झाकून ठेवलं तर एकदा उघडून झाकण मी हलवली होती. तुम्ही पाहू शकता खाली अजिबात ही झाली नाही, चिटकली नाही आणि शिजली. आणि असं हे घ्यायचं आणि असं मॅश करायचं. गरम आहे म्हणून मला हात लावता येईना. आपलं मॅश झालं आहे, जास्त पण गाळ नाही चांगलं लागत. आता याच्यातनं मी शेंगदाण्याचं कूट टाकते, चांगलं हलवते. कोथिंबीर टाकते, चांगलं मिक्स करते. आपली भाजी तयार आहे. मी गॅस आता बंद करते. मग कशी वाटली तुम्हाला माझी भाजी? आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे आता डब्यांसाठी, मुलाच्या डब्यांसाठी अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करून पहा. नुसत्या तेलातली खूप छान लागते.